नमस्कार, मी सोमेश आणि आपण पाहताय Advika's Passion YouTube channel. सर्वप्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखसमृद्धीचं आणि भरभराटीचं जावो आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होत. आज गुढीपाडवा आहे, त्यानिमित्त गुढीपाडव्यानिमित्त आम्ही घरात सत्यनारायणची पूजा करायचं ठरवलेलं आहे. त्यामुळं आम्ही आज चांगला मुहूर्त आहे म्हणून आज आम्ही सत्यनारायणची पूजा करून घेणार आहोत. तर तुम्हाला दाखवणार आहे आम्ही सत्यनारायणची पूजा कशा पद्धतीने करणार आहे, काय काय करणार आहे ते पूर्ण. Stay tune. पहिला आपण आता सामान घेऊन या, काय काय लागणार आहे ते पूजेसाठी. यादी दिलेली आहे सोनूनी, त्यानुसार आपण आधी सामान आणूया. ठीक आहे. सो गाईज, एक प्रॉब्लेम झालेला आहे आणि आता वाजलेले आहेत 12 आणि खूप सारा प्रयत्न केला पण ब्राह्मण अवेलेबल होत नाही आहे आपल्याला. आणि ठीक आहे, आपण आता पूजेची तयारी तर सगळी केलेली आहे आपण, त्यामुळे पूजा तर करावीच लागेल. आजचा दिवस चांगला आहे, त्याच्यामुळे आपण पूजा करणं गरजेचं आहे. ठीक आहे, आपण करू, यथासांग करून घेऊ, सगळी तयारी झालेली आहे. गाईज, फोटो शोधण्यासाठी खूप उशीर झाला, त्याच्यामुळे खूप लेट झालं ॲक्च्युली. आणि आता या ठिकाणी सोनूनी बऱ्यापैकी तयारी करून ठेवलेली आहे सगळी, दाखवतो तुम्हाला मी. तयारी झालेली आहे, उशीर झालेला आहे, भूक पण लागलेली आहे. आणि हे बघा, ह्या टिल्लूचा पण राहिलेला आहे करायचं. जेवण केले का फ्रुटी यांनी? नाही. ठीक आहे, तुम्हाला मी दाखवतो तयारी कशी केली चालू आहे ती. सो गाईज, फोटो बऱ्याच ठिकाणी विचारलं परंतु ते नव्हता, त्यामुळे आम्ही विकतच आणलेला आहे फोटो. हे तयारी चालू आहे पूजा मांडायची. या अगोदर पण खूप वेळेस आम्ही पूजा केलेली आहे, त्यामुळे आम्हाला बऱ्यापैकी माहिती आहे की कशा प्रकारे पूजा मांडायची असते वगैरे. आणि मग त्या पद्धतीनं सोनू पूजा मांडते या ठिकाणी. हे सगळं आणलेलं आहे, पंचामृतचं सामान वगैरे, कलश वगैरे सर्व काही आणलेलं आहे. हे बच्चू, तुझं काय काम नाही आहे सर.
तिथलं पुसायचं. आता सगळं पूजा करतानाच करायचं यार.
हाय गाईज, हाय कर बाळा, हाय. हे बघा, याला असं अडकावून ठेवलेलं आहे याच्यामध्ये, वळवळ करतो खूप, काही काम नाही करू देत. कसा बसलाय बघा, शांत शांत नाहीये तू, म्हणून तुला तसं केलेलं आहे.
हातावर पाणी घेऊन 3 वेळा प्यायचं आहे. आचमन करूया. आचम्य ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. सरळ हाताने तांबडा पाणी सोडायचं. ओम गोविंदाय नमः. हात पुसून उर्वरित नाम स्मरण करू. ओम विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः. समस्त देवी देवतांचं स्मरण करायचं. श्री महागणाधिपतये नमः. ओम श्री मातृपितृभ्यो नमः. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. ओम श्री इष्टदेवताभ्यो नमः. ओम श्री ग्रामदेवताभ्यो नमः. ओम श्री स्थानदेवताभ्यो नमः. ओम श्री वास्तुदेवताभ्यो नमः. ओम श्री आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः. ओम श्री सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. ओम श्री तत्कर्म प्रधान श्री सत्यनारायण सपरिवार देवताभ्यो नमः. अविघ्नमस्तु. ओम सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो श्रीमन्महागणाधिपतये नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. परत अक्षता. ओम सिद्धिबुद्धिसहित श्रीमन्महागणाधिपतये नमः. आसनार्थे अक्षतां समर्पयामि.
तर अशा पद्धतीनं पूजा आपली संपलेली आहे, संपन्न झालेली आहे. म्हणजे थोडीशी पूजेला गडबड झाली आणि खूप सारा वेळ गेला. फोटो आपल्याला भेटत नव्हता, त्यामुळे खूप सारं ऊन पण होता आणि ट्रॅफिक पण होता. तर कसा तरी करून आपण आणलेला आहे फोटो. आणि अशा रीतीनं बच्चू पण खूप त्रास देत होता, त्याच्यामुळं थोडंसं गडबड होत होती, म्हणजे पूर्ण असं कवर करता नाही आलं आम्हाला. तर ते थोडं ॲडजस्ट करून घेताल तुम्ही. आणि पूजा संपन्न झालेली आहे अशा रीतीने. आणि भेटूया थोड्या वेळाने. बाय. सो गाईज, पूजेच्या दरम्यान जे काही व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेली आहे ती आद्विकाने केलेली आहे, त्यामुळे सगळं काही कव्हरिंग करता आलं नाही आहे तिला. जेवढं तिच्याच्यानं जमल तेवढं तिने त्या ठिकाणी ट्राय केलेलं आहे. आणि ॲक्च्युली ते बाळ पण रडत होतं आणि आमचं पण थोडंसं डिस्टर्ब होत होतं आम्हाला पण पूजेमध्ये, कारण की बाळाला पण झोप पण आलेली आणि पूजा पण खूप वेळ चालली आणि त्यामुळं व्हिडिओ शूटिंग आद्विकाने केलेली आहे. थोडंसं तिला जेवढं जमल तेवढं तिने घेतलेलं आहे. सो अशा ठिकाणी आजच्या दिवसाची समाप्ती होत आहे आणि आता आम्ही जेवण करणार आहोत आणि ब्लॉग संपणार आहे.
आणि झोपणारे.
उद्या परत अजून पण आम्ही व्हिडिओ बनवणार आहेत, त्यामुळं Advika's Passion या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अद्विकाचे पण व्हिडिओ येणार आहेत आणि आम्ही ज्या ज्या वेळेस शक्य असेल त्या त्यावेळेस आम्ही व्हिडिओ करणार आहोत. आणि आता बाय बोलायला अद्विका. अद्विका, बाय बोलो.
बाय.
अथांग बाय. अथांग बाय करो.
अथांग.
बाय.